वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. मनमाडला रन फॉर युनिटीला प्रचंड प्रतिसाद. भारतीय स्वातंत्र्य चळवळीत महत्वाचे स्थान असणारे लोहपुरुष भारतरत्न वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त मनमाड शहर पोलीस ठाण्याच्या वतीने एकता दौड रन फॉर युनिटीचं आयोजन करण्यात आलं होतं. ही एकता दौड गणेश कुंड ते लासलगाव चौफुली असे 3 किलोमीटरचे अंतर ठेवण्यात आले होते. मनमाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय करे साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली पोलीस कर्मचारी, लोहमार्ग पोलीस अधिकारी व कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी तसेच सर्व स्तरातील राजकीय, क्रीडा, सांस्कृतिक व सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांसह नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. नांदगाव तालुका प्रतिनिधी डॉक्टर हिरामन मनोहर, वंदे महाराष्ट्र TV news.
सर्व मनमाडकरांना आवाहन करण्यात येते की उद्या दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती आपण सर्वजण साजरी करत आहोत. माननीय पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक जिल्हा पोलीस दलामार्फत एकता दौड या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदर एकता दौडमध्ये सहभागी होण्याकरता उद्या सकाळी 6:30 वाजता गणेश कुंड येथे पांढरा टी शर्ट परिधान करून आपण सर्वांनी सहभागी व्हावे अशी आपणा सर्वांना विनंती करण्यात येत आहे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.